श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रिला करा हा एकवीस तांदळाचा प्रभावशाली उपाय. महाशिवरात्रीला आपण बरेच उपाय करतो. पती पत्नीमधील वाद कमी होण्यासाठी, कुटुंबामध्ये सुख समाधान प्राप्त होण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय महाशिवरात्रीला केले जातात. मी तुम्हाला अगदी सोपा एक उपाय सांगणार आहे. या उपायामुळे तुमच्या बऱ्याच समस्या दूर होतील. तुम्ही शिवमंदिरात जाऊन हा उपाय करू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरात शिवपिंडीवरती सुद्धा हा उपाय केला तरी चालू शकतो. प्रथम तुम्हाला एक लोटा जल शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा शिवलीलामृत पोथीचे वाचन करू शकता. ते तुम्हाला शक्य नसेल तर शिवलीलामृतमधील अध्याय अकरावा वाचन केले तरीही चालेल. त्यानंतर परत शिवपिंडीवरती जल अर्पण करून शिवपिंड स्वच्छ करून घ्या व स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. त्यानंतर एक खाऊचे पान घ्या. त्या पानावरती तुम्हाला दोन्ही बाजूला मधाने ओम लिहायचे आहे. एखाद्या काडीने लिहा किंवा हाताने लिहू शकता. त्यानंतर ते पान शिवपिंडीवरती अर्पण करा. त्यानंतर एकवीस तांदूळ घ्या व एक एक तांदूळ शिवपिंडीवरती अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तसेच त्यानंतर शिवपिंडीवरती पांढरे वस्त्र, भस्म, अत्तर, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल, पांढरी फुले, बेलपत्र, बेलाचे फळ अर्पण करा. दीप धूप लावा. ते पान दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवा. आणि जे तांदूळ तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण केलेले आहेत ते तांदूळ तुम्ही भातात वापर वापरावे. हा खूप प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्ही अगदी मनापासून केला तर त्याचा फायदा नक्की होईल आणि अगदी मनापासून भक्तिभावाने तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे दुःख असेल, ज्या काही समस्या असतील त्या महादेवांना बोला, नक्की तुमच्या समस्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.